सध्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात फक्त बिबट्याचीच दहशत पाहायला मिळते. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी बिबट्या आढळून आलाय. त्यामुळे परिसरातील नागरिकांसह शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि आता अहिल्यानगरमध्ये भिस्तबाग परिसरात बिबट्या आढळून आलाय. या संदर्भात बिबट्याचे फोटो ग्रुपवर व्हायरल झाले. परिसरात बिबट्याच्या पंजाचे निशाणही आढळून आल्याचा संशय व्यक्त करत बिबट्या दिसल्याच्या चर्चेने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. तर सामाजिक वनीकरण महिला तक्रार निवारण समितीच्या सदस्या शिल्पा दुशिंगे यांनी वनाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पाहणी करण्याची आणि परिसरात पिंजरे लावण्याची मागणी केली होती. त्यानुसार वनविभागाने 18 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास सदर ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने पाहणी केली असता सदर ठिकाणी कुठल्याही प्रकारे बिबट्याचे वास्तव्य असल्याचे आढळून आले नाही. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात येत आहे, अशी माहिती वन अधिकाऱ्यांनी दिली.
नगर इथं पवननगरमधील ग्रामस्थाकडून बिबट्या दिसला याबद्दल फोन आला होता. तर त्याची शहानिशा करण्यासाठी वनविभाग अहिल्यानगरमधील टीम आणि त्यांची यंत्रणा घेऊन आज रोजी पवननगर एरियात ड्रोनच्याद्वारे शूटिंग केली. शूटिंगमध्ये कोणताही वन्य प्राणी, बिबट किंवा इतर कोणताही वन्य प्राणी आपल्या परिसरात आढळून आला नाही. तरी ह्या जे अफवा पसरवत आहेत, ह्या अफवावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये ही वनविभाग अहिल्याकडून विनम्र विनंती.
अहिल्यानगर येथे 1 नंबर वॉर्डमध्ये स्थानिक नागरिकांकडून एक निवेदन देण्यात आलं. यामध्ये बिबट्या रात्री पाहण्याचं असं सांगण्यात आलं. ती शहानिशा करण्यासाठी वन विभागाचे युनिट आम्ही बोलून घेतलं. ड्रोनच्या साहाय्याने शहानिशा केली, परंतु नागरिकांनी कुठल्याही प्रकारे घाबरू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये असं मी सांगते. आणि तसेच इतर नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी यांनी फिरायला जाताना सकाळी काळजी घ्यावी आणि मुलांचीही काळजी घ्या, एकटं दुकटं त्यांना सोडू नका. बिबट्यांचा वावर जिल्ह्यामध्ये आहे, पण स्थानिक लेवलला 1 नंबर वॉर्डमध्ये आत्ता आपण ड्रोनच्या साहाय्याने जी शहानिशा केली त्याच्यात आपल्याला आढळलं नाहीये, तरी नागरिकांनी सतर्क राहावं ही विनंती करते.